New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
एक हजार दोनशे अडतीस रुग्णांनी मोफत आरोग्य शिबिराचा घेतला लाभ. भारतीय जनता पार्टी इचलकरंजी व अथायू मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल कोल्हापूर वतीने घेण्यात आलेल्या मोफत हृदयविकार व मूत्रविकार तपासणी व ऑपरेशन शिबिर संपन्न. जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन माजी आमदार सुरेशराव हाळवणकर व शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांनी केले होते. याला प्रतिसाद देत उत्स्फूर्तपणे आरोग्य शिबिरामध्ये इचलकरंजीसह कबनूर, खोतवाडी, तारदाळ, कोरोचीसह सुमारे एक हजार दोनशे अडतीस रुग्णांनी नोंदणी केली होती. तर त्यापैकी चोपन्न रुग्णांची सरकारच्या योजनेतून ऑपरेशनची शिफारस, एक हजार अठरा रुग्णांनी ब्लड प्रेशर, रक्त मधुमेहाची तपासणी करून घेतली, तर एकशे नऊ रुग्णांनी ई सी जी करण्यात आली. सदुसष्ट रुग्णांनी मूत्रविकार तपासणी केली. सकाळी शिबिराचे उद्घाटन जवाहर छाबडा यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पूजन करून पुष्पार्पण करून सुरुवात झाली. यावेळी शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांनी भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून इचलकरंजी व परिसरातील रुग्णांची सेवा निस्वार्थपणे व निडरपणे केली. मोठा लहान असा भेदभाव न करता सामाजिक कार्यासह विविध प्रकारच्या आरोग्य सेवा दिल्या. इचलकरंजीसह ग्रामीण भागातील लोकांची सेवा करण्यामध्ये खूपच धन्यता वाटते, त्यांच्या सेवेतच खरा आनंद व परमार्थ मिळतो असे प्रतिपादन केले. यावेळी अशोक स्वामी अध्यक्ष वस्त्रोद्योग महासंघ, जिल्हा उपाध्यक्ष मनोज हिंगमिरे, प्रसाद खोबरे, मनोज साळुंके, जयकुमार काडाप्पा, पांडुरंग म्हातुगडे, राजेश रजपुते, दीपक पाटील, उमाकांत दाभोळे, मनोज तराळ, नामदेव सातपुते, सचिन माळी, प्रमोद मळगे, सौ नीता भोसले, पूनम भोसले, नागुबाई लोंढे, अमिता बिरंजे, सिद्धार्थ सूर्यवंशी, तुषार टेकाळे, गणेश पिस्के, अथायू मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल कोल्हापूरचे तज्ज्ञ डॉक्टर आनंद सातपुते, डॉक्टर अनुजा पाटील, हॉस्पिटल व्यवस्थापक मदन गोरे यांच्यासह मेडिकल स्टाफचे आभार भारतीय जनता पक्षाच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन आभार व्यक्त करण्यात आले.